नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय आमच्या नवीन घरी. तिथे कालच वहिनी, दादा आणि मुलं गेलेली आहेत. आई पण आत्ताच गेलेली आहे, पण त्यांना सरप्राईज द्यायला आम्ही चाललोय. त्यांनी पार्टी ठेवली आहे. त्यांना आम्ही सांगितलं होतं की आम्ही घरी जेवण करू आणि इथेच थांबू, म्हणजे आपल्या नेहमीच्या घरी जेवण करू आणि इथेच थांबू. तर तुम्ही पण आमच्यासोबत चला आणि हा ब्लॉग पूर्ण बघा.
तर ह्या बघा मित्रांनो, आपण आपल्या डेस्टिनेशनवरती पोहोचलेलो आहे. ऍक्च्युली आमच्या घरापासून 5 ते 10 मिनिटावरती आमचं नवीन घर आहे. तर आता आपण एंट्री करूया. घरात कोणाला माहिती नाहीये की आम्ही इथे यायला निघालोय. मुलांसाठी पण सरप्राईज आहे.
तर आपली एंट्री झाली आहे. ही बघा बिल्डिंग. आपल्याला जायचंय 19व्या फ्लोअरवरती. चला मग एंट्री करूया. 17, 18, 19.
आम्ही पण खूप एक्साइटेड आहोत की काय तिला Reaction काय असेल म्हणून.
Reaction काय असेल,
अरे तुम्ही हा कसं काय इकडे अचानक?
म्हणलं सरप्राईज देऊ.
कोण आलं? ए, बाय, बाय, बाय. कोण आलंय? अरे बापरे.
काय चालू काय?
तिचा ब्रेक काय नाही बघा.
अरे बाप रे, पाणीपुरी, ते पण घरी फ्राय केलेली.
पाणीपुरी.
वा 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 वा.
तुम्ही कसे काय?
आम्हाला वाटलं म्हणा आज रामनवमी ना, त्याच्यामुळे मटन चिकन नाही.
अच्छा,
छान आहे, छान आहे.
त्यात काय आहे?
त्यात तिखट पाणी, गोड पाणी, रगडा.
रगडा पुरेल का?
इकडे कुकर आहे अजून.
अच्छा.
मध्ये लावलेलं आहे. गोड पाणी बनवलंय स्पेशली माझ्यासाठी आणि अर्णवसाठी, कारण आम्ही गोड पाण्याचे शौकीन आहोत म्हणून.
हे बघा, आमच्या मावशी आहेत या.
मावशी आज भंडारा लावून बसलेले आहे. अथर्व बघून खुश होऊन पळाले.
हाय वीरू.
हे बघा, माझे दादा बसलेले आहेत तिथे, गोल्डमॅन.
हो. गोल्ड का काढ, सगळंच काढून ठेवलंय गरमीमुळं.
काढून ठेवलंय.
अरे बापरे, सगळंच काढले.
नवीन मोबाईल घेतला.
नवीन मोबाईल, अरे बापरे.
मोबाईल दाखवा त्यांचा.
कोणता हा?
हा आपल्या सॅमसंग S6.
S6 नाही, झेड फोल्ड आहे.
Z fold.
<laughs> त्यांनी मोबाईल घेतलाय, त्यांना माहित नाही.
आणि मोबाईल कसा घेतला सांगा दादा बरं.
आम्ही सहज बघायला गेलो होतो, पण मला आवडला आणि आवडल्यानंतर मी म्हटलं, कितीला बाबा, किंमत काय आहे? तर 165 असे सांगितले, 1,65,000. प्लस 25,000 रुपये त्याला इन्शुरन्स केला, म्हणजे 190ला पडला तो.
बापरे.
दादा म्हणतात, मी फक्त मोबाईल असंच बघायला गेलो होतो दुकानात, पण मला मोह पडला, भुरळ पडली त्या मोबाईलची.
तुला काय म्हणायचं विराज या बाबतीत? मामाने एवढा छान मोबाईल घेतला, काय नाही?
ते सुद्धा आमच्या सगळ्यांसाठी सरप्राईजच होतं अचानक.
मला काय माहितीच नव्हतं.
हा.
चला, थोड्या वेळाने आपण खायला सुरुवात करूया. एक गोष्ट चांगली आहे की पाणीपुरी म्हणजे पुऱ्या पण घरीच तळलेल्या आहेत, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तेल बघा किती स्वच्छ वापरतो आम्ही. तुम्ही पण घरी पाणीपुरी बनवणार असाल तर घरी अशा पुऱ्या आणून तळा.
बरं, तुला सांगितलं तिने काम केलं का नाही फटाफट येतं कारण.
काय झालं?
ते आता हे होईल.
कांदे कापलेले ना?
थोडेच आहेत.
मला एकच कांदा दिसला, तोच मी कापला.
हा, हे घे अर्णवला गोड पाणी दे. पुढे दे रे.
हा, कुठे आहे तुझा मोबाईल? बरं आहे, तुझा संध्याकाळी जाणार हा घरी? घरी टाकेल कोणीतरी.
नाही.
ते परत लावलंय, हे जेवढं काढलं होतं ते परत लावलं.
शिजलं नाही.
ना.
परत लावायला लागेल कुकर वाटतं.
हा, थोडस हे हे ह्याच्यासाठी खूप गाळ करावं लागतं.
नाही.
जास्त.
हा, मग ठेवावं लागेल.
हा, बस झाला.
साईडला आहे.
हा,
तुम्ही सांगा, मी
हा, पण माझ्या व्हिडिओमध्ये नाही यायचे म्हणून तू परत खायला बसलाय.
हे गरम करायचं आहे 10 मिनिटात.
ते काय झालं रगडा?
हा, मग नाही तरी बाजूला
ते कडक आहे, नरम करायला लागेल.
नाही होणार, नाही होणार.
जा.
हे बघ,
ताई, अजून दोन डिश वाट्या वगैरे आणा. तर मग पाणी नाही आणलं का?
तसं नाही, म्हणजे असं ते सिद्ध झालं पाहिजे.
जा तुम्ही आणा पटकन. ते कांदा खूप हे आहे.
हा, ह्यात मिक्स केलं ना.
म्हणजे थांब, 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 थांब.
Yes.
दोन चपात्या शुभमला ठेवल्या आणि चिकन थोडंसं नरम नरम. बाकी भुर्जी घेऊन आली, मग सगळं संपलं.
म्हणजे काय कर, रगडा दे, हे प्लेटमध्ये दोघं पाक वेळा.
वाटे घ्या, वाटे काय खरंच वाटे हे कोणाची वाटे?
ठीक आहे. नाही, नाही.
सगळी टिक्की शेव द्या.
सगळ्यांनी खायला सुरुवात केली आहे पाणीपुरी. कसं वाटलं सरप्राईज?
मस्त.
नाही चांगलं आहे.
पाणीपुरी खाऊन दमले वाटतं आता.
हा, म्हणजे आता हे आता रगडा करून खाते. खूप चांगलं लागतं असं पण मला आवडतं.
अच्छा,
पाणीपुरी खाऊन खाऊन कधी आता हे असा रगडा खायचा.
मी अजून बाकी आहे जमायचे. मी अजून बाकी आहे जमायचे. नंतर मी पण मिक्स करते.
घेतल्या आणि केल्या संध्याकाळी. तर संजू म्हणायला लागला, वर चला खायला.
हा, टेरेसवर.
उसळी टाकली, कांदा कापला, सगळं केलं त्याला. त्या आवडल्या त्या.
हा,
लईच भारी लागतंय गं मावशी, लय. त्यांना नव्हतं माहिती आहे.
मुंबईमध्ये फेवरेट आहे पाणीपुरी.
पाणीपुरी, वडापाव.
पाव.
ते आपलं काय बनवलं ना तर टेरेसवरच जाऊन खायचं.
वडापाव, समोसा पाव.
त्याचं
रुसला होता पण एका मिनिटासाठीच रुसलेला. त्याला दिली नव्हती खायला. म्हणलं रुसायचं तर रुस, पण लगेच पाणीपुरी बघून लगेच
कोण?
बोल.
विराज गेले होते ना डीमार्टला त्यावेळेस.
चल फायनल राऊंड मार.
थांबा, अजून फायनल नाही झालेलं आहे. ही आता शेवटची पुरी आणि ह्यानंतर रगडा पुरी.
एवढा तगडा.
बस आता परत
मला वाटतं की एका त्याच्या पण अशी पाणीपुरी की अशी भारी वाटली.
आता ह्याच्यावर टाकायचा कांदा.
बाकी टाकलं.
आता कोथिंबीर अवेलेबल नाही संपली. हा टाकते चाट मसाला. तर आता ह्याचं सगळं मिक्स करा आणि खाऊन टाका.
त्याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि थोडंसं गोड पाणी घालून करते.
थोडंसं तिखट पाणी घालते. तर चला आता सरप्राईज तर झालं, पाणीपुरी पण खाऊन झाली, भांडी सुद्धा घासून झालेली आहेत. तर चला आता पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.